जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवण्णा यांचे समतावादी विचार साता समुद्रापार पोहोचवणारे परिवर्तनवादी चळवळीतील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व उस्तरी विरक्त मठाचे मठाधिपती कोरणेश्वर स्वामी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 27 जुलै रोजी उमरगा येथे लिंगायत सेवा संघाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त लिंगायत सेवा संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विजयकुमार शेटे सर यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की लिंगायत चळवळीचे देशाचे नेतृत्व करणारे समतानायक महात्मा बसवण्णा यांच्या वचन साहित्याचा जगभर प्रचार प्रसार करत तो विचार जिवंत ठेवणारे, सर्व बहुजन महापुरुषांचा विचार अंगीकृत करून तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सदैव कटिबद्ध असलेले आमचे लिंगायत चळवळीचे मार्गदर्शक महात्मा बसवण्णा यांनी स्थापन केलेल्या लिंगायत स्वतंत्र धर्माला मान्यता मिळावी यासाठी देशपातळीवर प्रयत्न करणारे उस्तुरी विरक्त मठाचे गुरु परमपूज्य कोरणेश्वर स्वामी अप्पाजी यांच्यामुळे समाज जीवनात मोठ्या प्रमाणात प्रबोधन सुरू असून ते लिंगायत परिवर्तन चळवळीचे दीपस्तंभ आहेत. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या हस्तेच उमरगा येथे वृक्षारोपण करून जन्मदिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम कोरणेश्वर स्वामी यांचा विभूती लावून पुष्पहार घालून ग्रंथ साहित्य व महात्मा बसवण्णा यांची पंचधातूची आकर्षक मूर्ती त्यांना भेट देण्यात आली. बदलत्या वातावरणाचा पर्यावरणावर होत असलेला विपरीत परिणाम लक्षात घेता या वर्षीचा वाढदिवस पर्यावरणास पूरक असावा म्हणून वृक्षारोपण करून कोरणेश्वर स्वामींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी लिंगायत सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार शेटे, प्रदेश प्रवक्ते हनुमंत शंके, मराठवाडा विभागीय अध्यक्ष देवराज संगुळगे, राजकुमार लामजने, मेघराज लादे, गुंडू पुराणे, शिवा सुतार, महेश गुरव, संजय गिरिबा, जगन्नाथ सुरवसे आदी मान्यवर उपस्थित होते.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.